हे बघा, ह्या आमचा कलामा, घरगुती कलामा. आणखी हे आम्ही आंबे काढतो दिसतात. विजया का हुमले आहेत ह्याच्यावरती, पहिल्यांदा असायचे भरपूर हुमले. तर मित्रांनो, ह्या एक कलामा, ह्याच्या पुढे ह्या एका, ह्या असा एक आणि ह्या चार कर्म आहेत, पण एवढे काय आंबे धरले नाहीत. फणस यावर्षी धरलो बरं, बघू किती मिळतात. बारके आहेत आंबे भरपूर. हॅलो, नमस्कार. तर आज आपण इला असो गावाक, आणखी आज आम्ही घरगुती आमचे कलमा असतात त्यांचे आंबे काढतो. जास्त नाही आहेत, 3-4च कलमं आहेत. आणखी ह्या वर्षी काय धरली पण नाहीत. तर जेवढे काय मिळतील तेवढे काढून ते घरातल्यांकाच खावच्यासाठी द्यायचे असत. तर आता तुम्ही माझ्या मागे बघू शकता, हे बघा वरती आंबे काढतात कोणी येतले काका, म्हणजेच विजय काका. तर बघू आता आंबे किती मिळतात ते. आणखी नंतर सगळे काढून झाल्यावरती ते जरा फुसान व्यवस्थित ठेवू काय, म्हणजे येताना माका उद्या मुंबईत जायचं असो, मी त्याका ते घेऊन जाईन जाताना. हे आमचे झाडावर चढले असत ते कोणी येतले एक्सपर्ट हा झाडावर चढण्यासाठी.
एक्सपर्ट माणूस.
आता नाही, आता आता खूप जरा कमी झाले, पहिल्यांदा भरपूर खूप मोठमोठ्या झाडांवर चढायचे. आणि ह्या ज्या कलाम असा ना, ह्याच्यावरती भरपूर ना हुमले असायचे, म्हणजेच लाल मुंगळे. तर ह्या वर्षी नाही आहेत. आणि की दरवर्षी काय धरत नाही कलमा, एक वर्ष आड करून देतात कलमा. सो जरा तेवढा काय आमका आंबे मिळत नाही. हो, भरली पूर्ण. एक मिनिट थांबा, चप्पल घालू काय? मग चप्पल द्यावा ना. तर हे बघा, हे नाही थांबा, घेतो, एक मिनिट थांबा. सोडा वर घे, उतरून ठेवायचं. हा
हा.
अरे घ्या.
खरे.
जातलो आज नाही उद्या.
उद्या, उद्या 3 तारीख.
तर हे मित्रांनो, हे उतरणी हा आंबे असे खाली उतरून घेऊ.
उद्या हे बघा.
हयत ठेवचा बोलले, हयत ठेव बोलले भाई काका टाकीवरती. तर आपण पटापट पटापट नाही हे उतरून घेऊया. खूप छोटा फळ आहे ना, हे बघा, जास्त मोठे नाहीत, खूप छोटा फळ पण मस्त आहे. कसा घरगुती असल्या कारणाने ना ह्याच्यावरती काय फवारणी वगैरे नाही किंवा केमिकल वगैरे नाही, तर एका एक टेस्टी असतं ना एक नंबर. तर हे सगळे जून झालेले आहेत. नाही म्हटलंच तरी ह्याच्यामध्ये 60 एक आंबे आहेत, 60-70 आंबे आहेत. हे आता काढून झाल्यावरती हे डिंक बघा, डिंका ना ह्याच्यावरती ह्यो असं पुसायचं व्यवस्थित आणि ह्यो पेपरावरती ठेवून द्यायचे, मग जरा बरे होतात, मग लवकर खराब नाही होत.
हा, हे अशी ही उतारणी.
त्याच महिना
हे आता वरती परत गेले घेऊन, आता परत भरतले आणि परत खाली पाठवतले.
म्हणजे ह्याची आणाची.
हय घ्या टाकीवरती. हे सेकंड उतरणी हा. देवा खाली, अजून खाली थोडा. बस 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 बस. हुंगले आता वाटतं पायाकडे थोडेसे. शा, म्हाका नेहमी हुंगलेच चावतात. तर मित्रांनो, ही सेकंड उतरणी असं आहे बघा, म्हणजे अजून 60-70 आंबे. काय करतास?
ते देठ मोडू नको, नको नको.
आता नको मोडू ते, तसं अर्ध म्हणजे मोडायचो पण तो अर्धवट ठेवायचो, नाहीतर मग ते लवकर हे होतात.
तो अर्धवट ठेवचे लागते.
तर मग त्यांना आधी सगळं हे करते ना. थोडेसे मोठे वाटले ना आंबे. हे मस्त आपण
पण सगळं जून झाले नाही रे विजय सगळे.
सगळे सगळे जुनच,
हा.
सगळे जुनच. अजून किती आहेत काय वाटतं? अजून किती आहेत आंबे? नाही म्हटलंस तरी अजून 100 एक आहेत. हा, मी आणते येता मालनाक गेल्यावरती. जरा मित्रांनो, या रिस्की काम आहे. म्हणजे बघा, ते ना वरती चढून काढतात एका हातान, म्हणजे हात न पकडता घोडाकच पकडतात हात. त्यांका जरा सवय हा. ते या ह्याच्यापेक्षा मोठमोठ्या झाडांवर चढता येत आणि ते आंबे काढतात. त्याच्यामुळे त्यांका माहिती आहे की आंबो झाडावरसून कसो काढूक होयो घोळान. कारण आता ह्या बघा, पुढे आहे तुमका दिसाचे नाही म्हणा, हे एकाच ह्या फांदी एक ना नाही म्हटलास तरी 25-30 आंबे आहेत. आणि ते काढूक गेले तर आपल्याक नाही जमत, पण त्यांका सवय हा, ते बरोबर काढतले. ह्या कलमावरती काय नाही, ह्या 2-3 कलमावरती काय नाही, हे एकच धरला तेवढा, आणि तो पण एकदम टोकाकच धरला. हे बघ, घोळा ना हुमले बघा. तर मित्रांनो, हे घोळा आहे बघा. आणि हे विजय चव्हाण एक्सपर्ट आंबे काढण्यामध्ये. हो, काढूक नाही बघा, तीन हत ते काय कवळे हत. तो बघा इथे, हा एवढे भेटले होय?
तुम्ही तो घेऊन येतो.
हा, आणते आणते बघा. हे का हुमले होते बघा. चल, तो खाली पडलो ना हो. फळ मोठा जरा.
ह्या ह्या काही कलमा ह्याच्यात जास्त न होते, याच्यात काहीतरी 10-15च भेटले. तर आता आपण ठेवल्यानेच काही ते बघूया, बघूया चल. तर मित्रांनो, आंबे काढून झालेत सगळे. तीनच कलमांचे होते काढूचे, जास्त काय एवढे मिळत नाही, पण ठीक आहे, घरातल्यांका खायसारखे मिळाले. आणि आता आम्ही संध्याकाळी ते बहुतेक भरू, कारण माका उद्या जाऊचा मुंबईत आणि मुंबईत घेऊन जाऊच्यात. तर उद्या माझी पारिजातची तिकीट हा. सो तुमका व्हिडिओ कसो वाटलो तो सांगा. आणि सध्या कोकणात गावोगावी हेच चालू आहे. सध्या आंबे सीझन चालू असल्या कारणामुळे घरगुती म्हणा किंवा बागे असतील ते सगळे आंबेच काढतात. तर आता आंबे पण आहेत, फणस पण आहेत. फणस अजून होऊक नाहीत, थोडे अजून काय काय झाले आहेत. माका तो पण एक व्हिडिओ करूचा, जर भेटलो करूक तर मी नक्कीच करेन की बाबा फणस म्हणजे खाताना म्हण किंवा फोडताना वगैरे, असंच एक कोकणातलं एक लाईफ म्हणा किंवा कोकणातले लोक कसे आता सध्या त्यांचा काय चालू आहे ते दाखवच्यासाठी माका नक्कीच आवडत. तर व्हिडिओ कसा वाटलो तो सांगा माका, आणि आवडला असत तर लाईक करा. आणि कोणाक आंबे हवे असतील तर नक्कीच माका तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतास किंवा माका व्हॉट्सॲप करू शकतास. मी नंबर तुमका देईन माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.